नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते U P S C civil service पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये एकूण एक हजार छप्पन जागेचा समावेश असणार आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, यू पी एस सी मार्फत I A S I P S यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून एक हजार छप्पन जागेचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत की याची पात्रता काय मागितली आहे तर आणि याच्या जागा ज्या आहेत त्या कशा प्रकारच्या आहेत. तर ते बघा, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर मित्रांनो, ही जाहिरात आजच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर टोटल एकशे छप्पन पेजची पी डी एफ आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, म्हणजे सिलेबस वगैरे काय राहणार आहे ते संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. आणि यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणजे I A S, I P S, I F S या ठिकाणी सर्वच पदाचे नाव या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही संपूर्ण व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे. टोटल एक हजार छप्पन जागा या सर्वच पदा मिळून भरल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जी पात्रता मागितली आहे ते ग्रॅज्युएशन. तुमचं कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे एनी ग्रॅज्युएट झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. आणि जे विद्यार्थी ऑफ इयर म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे फायनल इयरला ॲडमिशन आहे ते पण या ठिकाणी अर्ज भरू शकतात. पण मेन एक्झामच्या अगोदर त्यांचा निकाल येणे गरजेचं आहे, तेव्हाच त्यांना याच ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तर लक्षात ठेवायचं, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा तुमची फायनल इयरला ॲडमिशन असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे हे एक ऑगस्ट दोन हजार तेवीसनुसार असणार आहे. एकवीस ते बत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे शंभर रुपये ओपन ओ बी सीला, तसेच एस सी एस टी अपंगांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, यासाठी तुमची दोन एक्झाम घेतल्या जाते, पूर्व आणि मुख्य. तर पूर्व परीक्षा ही तुमची सव्वीस मेला होणार आहे आणि तर मुख्य परीक्षा दिनांक हे तुम्हाला नंतर कळविला जाईल. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला एक्झाम सेंटर कोणते मिळणार आहे आणि सिलेबस हा कशा प्रकारचा असणार आहे. तर एक्झाम सेंटर तुम्हाला आपल्या जवळपास मुंबई, नागपूर, नाशिक या ठिकाणी दिल्या जाणार आहे. ठीक, तसेच पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पण तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. या ठिकाणी सर्व सेंटरची नावं दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. महाराष्ट्रात तुम्हाला कुठे कुठे सेंटर मिळणार आहे. तर तसेच मेन एक्झामचं सेंटर कोणते दिले जाणार आहे हे पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुंबई या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. प्रिलिम आणि मेन दोन्हीचा सिलेबस सविस्तरमध्ये दिलेला आहे. संपूर्ण पी डी एफ मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायची. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण सिलेबस दिलेला आहे. प्री आणि मुख्य एक्झामचा संपूर्ण सिलेबस.
आहे. ठीक आहे, कशा प्रकारे तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ही अंतिम तारीख असणार आहे पाच मार्च. पाच मार्च सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचा, पाच मार्च अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण पी डी एफ जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.